नमस्कार, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं Vikas Kaustubh आणि Mammy या चॅनलच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. आता संध्याकाळची वेळ आहे आणि आज आहे चोवीस जुलै. गेले आठ दिवस खूप जास्त पाऊस पडतोय आणि मागच्या दोन तीन व्हिडिओमध्ये मी नदीचे पाण्याचा व्हिडिओ टाकला होता, त्याच्यामध्ये पाणी किती आहे आणि आता बघू शकता नदी पाणी किती आलं आहे नदीला, तुडुंब भरून वाहत आहे मलप्रभा नदी. खूप जास्त पुला पुलावरून चढण्यासाठी पाणी फक्त थोडंसंच कमी राहिलं आहे. गेले आठ दिवस शाळांना सुद्धा सुट्टी आहे आणि या पुलावरून जाण्यासाठी सुद्धा मनाई केलेली आहे. आणि गावकरी लाकडं वगैरे गोळा करतायत, जे वाह वाहत्या पाण्यातून लाकडं येतात ती लाकडंसुद्धा गोळा कर करतायत. खूप जास्त पाण्याचा प्रवाह आहे, हे बघा थोडंसंच राहिलं आहे वरती चढण्यासाठी पाणी. इथं गावकरी लाकडं वगैरे गोळा करतायत, वाहून येतात ना ती लाकडं अडकलेली असतात ब्रिजला, ती लाकडं गोळा करण्याचाच प्रयत्न करत असतात. खूप जास्त आहे पाणी. तुम्हाला जर व्हिडिओ हा आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि जर कोणी चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईबसुद्धा करा. चला भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि हो, ह्या पावसापासून कुठेही बाहेर फिरू नका काम असल्याशिवाय. चला, thank you.